शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा अॅग्रो इंडस्ट्रीज विश्वासाचं नाव गुणवत्तेचं प्रतीक इथे मिळतंय मजबूत रोटर दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली नराधमाला लवकरात लवकर फाशी हीच कुमारी यज्ञाला खरी श्रद्धांजली ठरेल मालेगाव संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारी व मानवतेला काडीमा फाशणारी घटना मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडली छायाचित्रकार जगदीश सोनार यांच्या चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला दगडाने ठार केले हे अमानुष कृत्य करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि त्यासाठी ही केस सामाजिक बांधिलकी के म्हणून फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी याचे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण अप्पर पोलीस अधीक्षक संधू यांना मालेगाव तालुका फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने देण्यात आले तसेच या गुन्ह्यातील आरोपीचे वकीलपत्र कोणीही घेऊ नये अशा आशयाचे ही निवेदन मालेगाव वकील संघास देण्यात आले यावेळी वकील संघास उपाध्यक्ष अॅडव्होकेट मलिक शेख सचिव अॅडव्होकेट निलेश पाटील अॅडव्होकेट किशोर त्रिभुवन यांनी निवेदन स्वीकारले यावेळी मालेगाव छायाचित्रकार संघटनेचे अध्यक्ष तुषार जाधव हो। सचिन गोकुळ दुसाने यांच्यासह पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते यसने टीव्ही न्यूज साठी गणेश शिंदे मालेगाव मालेगाव फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीने दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डोंगराळे येथील सोडुरापर श्री जगदीश दुसाने यांच्या चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिला ठार मारणारा नाराधम विजय करणार याच्या निषेधार्थ आम्ही खरं तर गांधी पुतळा येथून मोर्चा काढणार होतो परंतु काही कायद्याच्या सुव्यवस्थेच्या दृष्टीने आम्हाला पोलिस डिपार्टमेंटमार्फत डायरेक्ट ऑफिसला डायरेक्ट ऑफिसला भेटण्यास सांगितले आणि त्यानिमित्ताने आम्ही इथं ऑफिसला कलेक्टर साहेबांच्या ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत ज्या विजय करणाऱ्या नाराधमाने त्या चार वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केला तिला दगडाने खेचून जे ठार मारले आम्ही आमचं मालिका फोटोग्राफर करतो शिक्षणच्या वतीने तर त्याचा जाहीर विषय करतोच आहे परंतु कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना जाहीर निवेदन देतो विनंती करतो की त्या नाराधमाला बरेपर्यंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे आपल्या कायद्याच्या दृष्टीने ती फाशीची शिक्षा होणारच आहे परंतु मी इथल्या प्रशासनाला पोलीस डिपार्टमेंटला आपले मंत्री साहेब दादाजी पुसेसाहेब यांना एक विनंती करतो की मालेगाव तालुक्यामध्ये कायद्याचा कायद्याचा बालेखिणा हा निर्माण ही दहशत निर्माण झाली पाहिजे ही दहशतीची टॅकलाईन निर्माण झाली पाहिजे असा अशी शिक्षा त्या नाराधमाला दिले पाहिजे पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळात अशी जर काही घटना घडली तर त्याचा चौरंग केला जात होता आमच्या असोसिएशनच्या वतीने तर मी असं स्पष्टपणे सांगेन की अशा नराधमांचा चौरंगच केला पाहिजे आणि त्यांना जाहीर वेशीवर बसवलं पाहिजे की त्याची दहशत ही संपूर्ण तरुण पोरांना संपूर्ण समाजाला बसली पाहिजे की इथून पुढे असे कृत्य करण्याची दहशत त्यांच्या मनात निर्माण झाली पाहिजे

एक सगळा असा उभा आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला नका